सत्कार सोहळ्याला उपस्थित राहिलेले माझे सहकारी, विधिमंडळातले ज्येष्ठ नेते, आमदार या भागातले सन्माननीय भीमराव केरामजी, या ठिकाणी उपस्थित असलेले सन्मान्य अशोक सूर्यवंशी, ज्येष्ठ नेते नामदेवरावजी केशवे, जिल्हा परिषदच्या माजी अध्यक्षा मंगलाताई अंबुलगेकर, जयश्री राठोड, व्यंकटराव कल्याणकर, आपल्या भागातले ज्येष्ठ आमचे सहकारी गंगण्णाजी नेमाणेवार, नारायणरावजी सिडाम, संजय राठोड माजी सभापती, राजेंद्र केशवे, अजित तिरमलवार, सोपानराव केंद्रे,
यहाँ होता तो कुरकुर कुरकुर हो जाता लाइव में, इसलिए तो मैं बोला लाइव मत डालो.
आनंदरावजी गुडले, धरमसिंग राठोड, आनंद मंचेवार, विजय पाटील, बालाजी दुर्पडे पाटील,
नीचे नीचे में
लाइव तुम्हारे दिल से करो भाई,
त्याचबरोबर व्यंकटराव
एक बार देखता.
तुम्हारे दिल से करो.
नेमाणीवार यांच्या सौभाग्यवती सौ कलावती नेमाणीवार, किरण नेमाणीवार, कृष्णा नेमाणीवार, साईकृष्ण नेमाणीवार, नेमाणीवार परिवारातले सर्व सदस्य, नेमाणीवार यांना अभिष्टचिंतन करण्याकरता आज या सोहळ्यामध्ये सहभागी झालेले केवळ नांदेड जिल्ह्यातलेच नव्हे, आसपासच्या तेलंगणा, कर्नाटका यातून आलेले सर्व सहकारी आदरणीय श्याम बापू भारती महाराज यांचा उल्लेख मला मुद्दाम केला पाहिजे.
रोटेट नहीं हुआ.
त्याचबरोबर सर्व आमचे या भागातले नेमाणीवार परिवाराशी स्नेह असलेले सर्व किनवट आणि नांदेड जिल्हा, आसपासच्या आदिलाबाद, तेलंगणा, कर्नाटक या राज्यामधूनही मोठ्या प्रमाणावर आलेले सर्व मान्यवर बंधू भगिनी आणि सहकारी मित्रांनो, मला अतिशय आनंद आहे की व्यंकटराव सारख्या माझ्या जुन्या मित्राला, माझा कार्यकर्ता होताच व्यंकटराव आहेच, पण कार्यकर्त्यापेक्षा एक मित्रत्वाचं नातं व्यंकटरावशी माझं नेहमी राहिलेलं आहे, हे मला आवर्जून सांगितलं पाहिजे. आणि पाहता पाहता व्यंकटराव पंच्याहत्तर वर्षाचे केव्हा झाले हेच आम्हाला कळलं नाही. व्यंकटराव अजूनही मला साठीतलेच वाटतात, पन्नास पन्नास पंचावन्न साठच्या वर गेले असं वाटतच नाही. त्यांची तब्येत, त्यांचं रहनसहन, कौटुंबिक संबंध सदैव व्यंकटरावला कुठलंही काम सांगा, व्यंकटरावांनी कधी आयुष्यामध्ये मला ना म्हटलेलं नाही, मला मुद्दाम सांगितलं पाहिजे. पण मी सुद्धा त्यांना काही अवास्तव सांगितलं नाही, परंतु व्यंकटराव एक असा सहकारी आहे. हा मित्रपरिवार या ठिकाणी पाहिल्यानंतर व्यंकटरावला मानणारा वर्ग मोठा आहे, व्यंकटरावला चाहणारा वर्ग मोठा आहे. त्यांचं व्यक्तिमत्वच असं आहे, एक कौटुंबिक जिव्हाळा सर्वांशी त्यांनी राखलेला आहे आणि या जिव्हाळ्यामधून अनेकांशी व्यक्तिगत संबंध त्यांचे राहिलेले आहेत. आणि त्यामुळे अशा व्यक्तीच्या Amrut Mahotsav वर्षामध्ये सहभागी व्हायला सर्वांना मनापासून वाटतं की आम्ही त्यांना भेटलं पाहिजे. आयुष्याचे पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाले असताना त्यांचा सत्कार सोहळा त्यांच्या कुटुंबातले सदस्य पाहिले, कोणी डॉक्टर आहे, कोणी इंजिनियर आहे, कोणी बिझनेसमध्ये आहे, मुलं आहेत, नातवंड आहेत, सर्व आज मोठ्या आनंदाने आपल्या सर्वांच्या सोबत या सोहळ्यामध्ये सहभागी झालेले आहेत. आणि त्यामुळे मला वाटतं जोरदार टाळ्यांनी व्यंकटरावचं या ठिकाणी अभिनंदन आपण करायला पाहिजे. असा हा माणूस हा सदैव, मी तर म्हणेन, तुम जियो हजारो साल, साल के दिन हो पचास हजार, अशा स्वरूपाचं व्यक्तिमत्व व्यंकटरावचं आम्ही फार जवळून पाहिलेलं आहे. मी तर वयाच्या सतराव्या अठराव्या वर्षापासून, म्हणजे आज मी आता सांगत नाही माझं वय किती आहे, सांगणं बरोबर नाही, परंतु वयाच्या सतराव्या अठराव्या वर्षापासून व्यंकटरावला मी फार जवळून पाहतो, ओळखतो. आणि त्यांची राजकीय कारकीर्द, सामाजिक कारकीर्द ही जी राहिलेली आहे, म्हणजे किनवट माहूर सारख्या आपल्या पवित्र क्षेत्रामध्ये व्यंकटरावनी आयुष्यामध्ये खूप चढ उतार पाहिलेले आहेत. आज महात्मा गांधींची जयंती, लाल बहादूर शास्त्री यांची जयंती, या दोन्ही महापुरुषांना प्रथम वंदन करत असताना मला जरूर सांगितलं पाहिजे की व्यंकटराव.
एका वैचारिक भूमिकेतून खूप संघर्षातून पुढे आलेले आहेत. त्यांना सहजासहजी काही भेटलेलं नाही आहे, हे मला मुद्दाम नमूद केलं पाहिजे. परंतु सामाजिक सामाजिक राजकीय क्षेत्रामध्ये, धार्मिक कार्यामध्ये मोठा वाटा राहिलेला आहे. पंधरा सोळा वर्षापासून इतर म्हणजे वयाच्या त्यांच्या वयाच्या पंधराव्या वर्षापासून इतरांपेक्षा काहीतरी आपण वेगळं केलं पाहिजे आणि म्हणून त्यांनी राजकीय क्षेत्रात प्रवेश केला.
करो ना चालू, दबाओ इसको, दबाओ।
नगराध्यक्ष म्हणून त्यांनी काम केलं. सरस्वती सरस्वती शिक्षण संस्थेचे संस्थापक अध्यक्ष ज्येष्ठ समाजसेवक व्यंकटराव नेम्मानीवार हे आहेत. आणि म्हणून आज त्यांच्या जीवनाचा जर लेखाजोखा आपण जर पाहिला, यादी फार मोठी आहे. म्हणजे एन सी सीमध्ये होते, स्टुडंट्स काउन्सिलला त्यांनी इलेक्शन लढवली. हल्ली फार इलेक्शन फार सोपी राहिलेली नाही आहे, पण तरुण वयामध्ये त्यांनी इलेक्शन लढवून आपल्या स्टुडंट्स काउन्सिलमध्ये छापा त्या ठिकाणी उठवला. जिल्हा परिषद हायस्कूल किनवटमध्ये शालेय शिक्षण झालं, नंतर एन सी सीमध्ये काम केलं, स्टुडंट काउन्सिलमध्ये काम केलं आणि नंतर पीपल्स कॉलेजमध्ये नांदेडला त्यांचं शिक्षण झालं. त्यानंतरचा जो राजकीय प्रवास आहे तो म्हणजे त्यांनी वेलम्मा ऑर्गनायझेशन किनवटमध्ये स्थापित केलं, तिथे चांगलं काम केलं. वंदे मातरम पब्लिक गणेश मंडळ तिथे गणपतीची सेवा केली.
लाइव डालो ना, लाइव डालो ना, नेट
नगरपालिकेमध्ये जवळपास दहा वर्ष नगरपालिकेमध्ये त्यांनी काढली, नगरपालिकेच्या विविध पदावर.
नवा मोबाईल में हैंग मार रहा नया मोबाईल लिए
नंतर ए पी एम सीमध्ये राहिले, कोऑपरेटिव्ह पर्चेसिंग स्टेट असोसिएशनमध्ये पंधरा वर्ष काढली, तालुका झिरो मध्ये त्यांनी पंधरा वर्ष ती जागा सांभाळली. यादी एवढी मोठी आहे, वाचणं पण एक तासभर त्याच्यातच आहे.
आज है कि फिर आज है कि बर्थडे है ना, खाना है कि फिर खाना
परंतु मला सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की राजकीय क्षेत्रामध्ये खूप चढ उतार त्यांनी पाहिले, संघर्ष करत राहिले आणि पदं त्यांच्याकडे आपोआप येत राहिली, कारण ते सर्वांना सोबत घेऊन जाणारा सरकारी कोण असेल तर ते व्यंकटराव आहेत, हे अनेकांनी अनुभवलेलं आहे.
वो नहीं, रात में।
आणि म्हणून ज्या ज्या क्षेत्रामध्ये व्यंकटराव उतरले त्या त्या क्षेत्रामध्ये त्यांना चांगलं यश मिळालं. फक्त एकच खंत व्यंकटराव विचारू शकेल किंवा आमदार होऊ शकलो नाही. तर मी काय आता म्हणणार नाही, इलेक्शनचे दिवस जवळ आले, लोक म्हणतील मग व्यंकटरावची तुम्ही काय उमेदवारी निश्चित करायला आला का असं लोक म्हणतील. मी काही म्हणत नाही तसं, कारण भीमराव बसले आहेत, सूर्यवंशी बसले आहेत, सगळेच म्हणतील तुम्ही काय करणार आहात. मी काही राजकीय शेरेबाजी करायला आलेलो.
नाही, पण लॉटरी हल्ली कोणाची कशी लागेल काही सांगता येत नाही. निवडणूक ही संघर्षापेक्षा लॉटरी प्रमाणे निवडणुका होऊ लागल्या हल्ली, असं मी म्हटलं तर चुकीचे ठरत नाही. असो, प्रत्येकाचा योग असतो. जो लिखा है तकदीर में, ते म्हणतात ना, दाने दाने पे लिखा है खाने वाले का नाम, असंच आहे राजकारणामध्ये, दाने दाने पर पे लिखा है तुम्हारा अगला भविष्य. मैं किसी के भविष्य लिखने वाला कोई बड़ा आदमी नहीं हूँ. मैं तो सिर्फ ऊपर के ऊपर भगवान पे भरोसा करता हूँ, अपने कर्तृत्व पे भरोसा रखता हूँ और सामान्य माणस की सेवा आज तक मैंने की है और जहां भी मैं रहा ईमानदारी के साथ काम किया है, ऐसे मैं स्पष्ट तौर पर कहूँगा. इसलिए लोकांचं प्रेम खूप मोठं आहे, लोकांची साथ खूप मोठी आहे. कुठेही असलो तर प्रेमाचे दोन घरं जरी गावात आहे तर त्या ठिकाणी चहाला आल्याशिवाय जेवल्याशिवाय जाऊ नका असं म्हणणारा वर्ग निश्चित महाराष्ट्रामध्ये सर्वत्र आहे, हे मी नाकारत नाही. ठीक आहे, राजकीय प्रवासामध्ये कमी जास्त गोष्टी होतात, परंतु त्याचा अर्थ असा नाही की आम्ही आम्ही जे आलोय काहीतरी विचाराने, काही कमिटमेंटने आलेलो आहे. किनवटसारखं क्षेत्र पाहत असताना भीमरावजींना संधी मिळाली, चांगलं काम करतायत. त्यांच्या अगोदर काय का डी डी पाटील होते, त्यांनी चांगला आपल्या कार्यकाळ त्यांनी केला. आम्हाला आठवण येते आमच्या पाचपुते साहेबांची. या भागामध्ये एक आदिवासी नेतृत्व आमच्या पाचपुते साहेबांचं फार जवळून मी पाहिलेलं आहे. पाचपुते साहेबांना की ज्यांनी आधी अतिशय आपल्या मेहनतीतून या परिसरामध्ये चांगलं काम केलं. आणि त्यांचंच नव्हे तर उत्तमरावजी राठोड यांची आठवण माझ्या मनामध्ये आजही कायम आहे की ज्यांना फार जवळून मी पाहिलेलं आहे. लोकसभेमध्ये ते आणि आम्ही एकत्र एकेकाळी काम केलं होतं. मी आठव्या लोकसभेमध्ये होतो आणि उत्तमरावजी राठोड सुद्धा त्या काळामध्ये आपल्या लोकसभेमध्ये होते. शंकरराव चव्हाण साहेबांच्या बरोबर सगळी मंडळी ही काम करणारी अडचणी येतात, पण जो शेवटी माणुसकी टिकवतो, जो माणसाला माणूस समजून आपले व्यक्तिगत संबंध टिकवतो, त्या गोष्टीला खऱ्या अर्थाने महत्व आहे. त्यामुळे मला व्यंकटरावजींचा अभिमान आहे. व्यंकटरावजींनी राजकारणाच्या पलीकडे जाऊन व्यक्तिगत संबंध जोपासलेले आहेत, ही त्यातली महत्वाची भाग बाब आहे. आणि म्हणून आज व्यंकटरावजींना मानणारा एवढा सगळा चाहता वर्ग आज या ठिकाणी एकोप्याने त्यांना शुभ इच्छा त्यांची अभिष्टचिंतन करण्याकरता या ठिकाणी आलेला आहे. मी फक्त आज एवढ्यासाठी आलो, व्यंकटरावजींना माहिती आहे की निवडणुकीची गडबड सुरू आहे, सगळ्याच भागात मी फिरतोय, लोकांना भेटतोय, समजून घेतोय. आज खरंच अवघड होतं, पण मी जर म्हणलो मी जर गेलो नाही आज.
आता भेटला असतो की चव्हाण साहेब देखो आए नहीं. मी फक्त एवढंच आलेलो आहे, व्यंकटरावजी माझा जुना कार्यकर्ता जसा होता तसाच तो सहकारी मित्रत्वाचा आजही कायम आहे, हे सांगण्याकरता मी या ठिकाणी आलेलो. काही फरक नाही आमच्या आमच्या स्नेहसंबंधामध्ये, आमच्या राजकीय संबंधामध्ये, आमच्या एकमेकांविषयी असलेला विश्वासाचा जो काही नातं आहे आमचं, ते आजही कायम आहे, हे मला मुद्दाम सांगायचं आहे. आणि म्हणून केवळ आणि केवळ त्या नात्यापोटी मी या ठिकाणी व्यंकटरावजींना भेटण्यामध्ये या ठिकाणी आलेलो आहे. मला एका गोष्टीचा आनंद आहे की किनवटमधली बरीचशी मंडळी आज या ठिकाणी भेटली, खूप बरं वाटलं. जुनी माणसं आहेत, प्रेम करणारी आहेत, अनेक वेळा माझ्याशी आलेले संबंध त्यांचे आहेत, त्यांनी माझ्याकडे आजही प्रेमाने आणि आजही प्रत्येकाने माझा हार्ट स्वागत करून सत्कार केला आणि म्हणून मी त्यांचे मनापासून आभार मानतो की आज किनवटला आलो असताना आपल्या सर्वांच्या माध्यमातून खूप खूप या ठिकाणी प्रेम मिळालं याची मला जाणीव आहे. हेच प्रेम सदैव तुमचं माझं नातं आहे, हे कायम ठेवा अशी विनंती या निमित्ताने मी आपल्या सर्वांना करणार आहे. कारण ते नातं जे प्रेमाचं आहे ते पक्षाच्या पलीकडे, व्यक्तीच्या पलीकडे जाऊन व्यक्तिगत संबंध आपले आहेत, ही त्यातली महत्वाची बाब आहे. आणि ह्याच्यामध्ये सहभागी झालेल्या सर्व माझ्या सोहळ्यामध्ये सहभागी झालेले जुने नवी सहकारी या सर्वांचं मनापासून मी अभिनंदन करतो, सर्वांचे आभारी मानतो. व्यंकटराव लढते रहो, व्यंकटराव काम करते रहो, हम दिल से आपके साथ है, जहां भी मदद लगे मुझे याद करो, मैं हाजिर हूं. जहां भी कुठे माझी गरज पडली व्यंकटराव आठवण करा, मी तुमच्या बरोबर आहे, तुमच्या कुटुंबासोबत आहे, तुमच्या सुखादुःखात आहे. पण दुःख नाही तुम्हाला आयुष्यामध्ये, आयुष्य भावी काळामध्ये सुखच दिसावं आणि तुमच्या कुटुंबाची उन्नती व्हावी, प्रगती व्हावी अशा प्रकारच्या मनपूर्वक शुभेच्छा देऊन व्यंकटरावजींचं अभिष्ट चिंतन करतो. परिवारचंही परिवाराचं सुद्धा मनापासून स्वागत करून अभिनंदन करून माझे दोन शब्द पूर्ण करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. अशोक.